सिद्धू, सिद्धू.
हा दादा, बोलवलं. काय काम होतं दादा?
अरे तू भीमा कोरेगावला जातो म्हणे, मला माहित पडलं.
हो दादा, भीमा कोरेगावला जायचं आहे.
ये इकडे बस. कसं नियोजन केलंय मग जायचं?
नियोजन तर आता काय नाही, मित्रपरिवार सांगताय त्यांच्याबद्दल सरांनी मिळून नियोजन करतोय.
असं आहे का?
आता सर्व नियोजन झाल्यावर तुम्हाला सांगतो कसं काय कसं नियोजन करायचं काय, कारण की यंदा आपला कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे कसं नियोजन, तिथं जायचं की नाही जायचं, ते आपल्याला नियोजन आपल्या मोठ्या भावांना भेटायचं आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. चालेल चालेल चालेल. हां, मोठ्या भावांना भेटून घेऊ ना मग आपण.
हो चालेल.
चालेल.
तसं ते
प्रकाश भाऊ घरी आहे का?
हा विशाल, पंकज, ये घरात ये ना.
अरे पंकज भाऊ ते पण आले, या बस.
या घरात या. या, बसा बसा. काय म्हणता, काय चालू आहे?
काही नाही, भीमा कोरेगावची शूटिंग
भीमा कोरेगावच्या बद्दल सर्व मित्र सांगत होते.
बरोबर.
आपल्याला जायचं आहे.
असं आहे का?
हा, विनायक भाऊ त्यांना आपल्या सर्वांना विचारायचं की आपला प्रोग्राम कसा करायचा आहे, तिथं जायचं आहे की नाही जायचं आहे यावर्षी करोना.
बरोबर. चालेल चालेल चालेल. विनायक भाऊ, पिंटू भाऊ त्यांना भेटून घेऊ आपण.
हां चालेल ना
चर्चा करून घेऊ, सर्व मित्रपरिवारांना घेऊन जाऊ तिथं तिकडे बसून काय होईल त्याचा निर्णय करून घेऊ आपण.
हो चालेल. तुमचं काय मत आहे?
कार्यक्रम व्हायला.
कार्यक्रम व्हायला पाहिजे बरोबर, आपण जायचं नाही जायचं चला.
चालेल, ठीक आहे, चला.
हो चला जाऊ आपण.
पंकज.
अरे यार, रहीम दादा पण इथेच आहेत.
क्या बोलते?
बढिया आहे. काय चालला भाऊ?
बस एकदम बढ़िया.
काय काय म्हणतो भाऊ? आपले विनायक दादांनी आपल्याला बोलवलंय, ते काही भीमा कोरेगावचे काही आपल्याला विषय सांगत होते. चला हो पाटील साहेब, या या या.
प्रकाश दादा कुठे चालले?
हा जातोय, चला विनायक भाऊंकडे जायचंय आपल्याला. चालेल, चला चला.
तयार आहे.
हा भाऊ, कुठं आहे? ते भेटायचे होतं तुम्हाला. हो हो, हा येत आहे ना मग. हा या.
कितना मिनट?
ते पुरे वाड्डे करणार जाणे
भाऊ आले तर.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
चला बसा.
बडा बडा भो
काय मित्रांनो, काय काम काढलं?
भाऊ, असं आलो की आम आपला आता भीमा कोरेगाव नजदीक येते, एक जानेवारी अठराशे अठरा ते पाचशे शूरवीरांना आपल्याला मानवंदना द्यायची. तर मग सर्व मित्रपरिवार आलेले की आपला प्रोग्राम नियोजन कसं करायचं आहे. सर्वजण भाऊकडे, पिंटू भाऊ, आपले विनायक भाऊ त्यांच्याकडे आपण आलेलो आहे सर्वजण.
तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, परंतु आज संपूर्ण विश्वामध्ये कोरोना ह्या आजाराने थैमान घातले असताना आपण मानवंदनेसाठी भीमा कोरेगाव जाणं योग्य नाही असे मला वाटते. कारण की सामाजिक दृष्टिकोनातून पाहिले असता लोक ह्याच वृत्तीने पाहतील आपल्याकडे की हे लोक कोणाचे ऐकत.
बरोबर.
आणि शिवाय आपल्या बापाने कायदा लिहिला असल्या कारणास्तव आपण त्या का कायद्याचे उल्लंघन करणे हे चुकीचे होईल.
आहे ना, शेवटी कसं आहे, भीमा कोरेगावचे जो विषय आहे तो आपण तिथे जाऊन मानवंदना देण्यापेक्षा आपणच आपल्या स्तरावर आपल्या बाबा बाबासाहेबांच्या पुतळ्यावर तिथे आपण स्तंभ उभारून आपण तिथे मानवंदना जर दिली तर तो वेगळा मेसेज येईल.
स्थानिक खरी गोष्ट तर ते अधिक योग्य ठरेल.
म्हणून आपण या गोष्टी पण आपण शेवटी बाबासाहेबांनी कायदा लिहिलेला आहे आणि त्या कायद्याच्या आधारावर पूर्ण कोर म्हणजे पूर्ण जगात कोरोना महामारीचं जे संकट आलेलं आहे आणि आपणच तो कायदा मोडू तर ते काही योग्य होणार नाही.
बरोबर.
म्हणून आपण इथेच भीमा कोरेगाव निमित्त म्हणजे एक जानेवारीला इथेच मानवंदना देऊ आणि इथेच अभिवादन करून, म्हणजे तुमच्यात पण असं काही व्हायला नको की सालं हे समाज विनाकारण आपल्या उल्लंघन होईल नाही.
तर कायद्याचे उल्लंघन करते,
आपण पहिले डॉमिनेट डॉमिनेट करण्याचा प्रयत्न आपल्या समाजाला होत असतो, म्हणून आपण ते करणं योग्य नाही.
बरोबर.
आपण इथेच आपल्या आपल्या लेवलवर बाबासाहेबांना भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मानवंदना इथेच देऊ. तेवढी तुम्ही पण सर्वांनी एक काळजी घ्यायची.
दक्षता दक्षता घ्या.
बरोबर.
विनाकारण कसं आहे, आपण आता तिकडे जाऊ आणि मग काही झालंच घडला तर विनाकारण हे होईल.
अनुचित प्रकार घडला तर आपला समाजाला बदनाम करण्याला पहिलेच लोक टपलेले राहतात आणि त्या गोष्टी घडू नये म्हणून आपण आपल्या इथे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आहेत, पुतळे आहेत, बौद्धविहार आहेत, तिथं जाऊन आपण मानवंदना दिली ते अधिक चांगले राहील.
बरोबर.
एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करू. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जो आम्हाला जो विचार सांगितला, तुमचा जो विचार आम्हाला सर्व मित्रपरिवारांना तो आवडला. नाहीतर आम्ही खूप इच्छुक होतो, खूप आनंदित होतो भीमा कोरेगावला तिथं जाऊन तिथं ते पाचशे शूरवीरांना आपण मानवंदना देऊन. पण कसं आहे, कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आपण तिथं जाऊ शकत नाही किंवा आपला समाज जो असं तिथं जातो आहे, पोहोचतो आहे, तिथं त्यांना हा मेसेज आपण पाठवू की तिथं न जाता आपल्या आपल्या गावात आपण त्यांना आपल्या गल्लीत किंवा आपल्या गावात, आपल्या शहरात आपण त्यांना शिस्तप्रमाणे मानवंदना देऊन ते कोरोनाच्या प्रादुर्भाव वाढ वाढत्या म्हणून आपण त्यांना कमी कर कसं करता येईल व आपला समाज कसा पुढे जाईल, तुम्ही हा विचार आम्हाला आम्हाला दिला, त्याच्यामुळे आम्ही खूप मित्रपरिवार तुमचे आभारी आहोत.
बरोबर.
आभारी.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।